सार्वजनिक गणेशोत्सवात सामाजिक संदेश देणारे देखावे पाहण्याकरता भक्तांची गर्दी असते. डोंबिवलीतील दत्तनगर येथे 48 वर्षापासून नवभारत मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. यंदा या मंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध विषयांवर सामाजिक संदेश देण्याचा भर असतो. यंदाच्या वर्षी मतदानविषयी जागरूकता, शासकीय योजना, सोयी सुविधांचा प्रश्न, वन नेशन वन कार्ड अशा विविध विषयांवर चित्रफीत करण्यात आली होती. अमित ठोसर व अमोद चिटणीस यांची संकल्पना असून संहिता लेखन प्रज्ञा रोझेकर यांनी केलं. नवभारत मित्र मंडळाचे अध्यक्ष भगवान धोत्रे, सदस्य स्वप्नील विटकर, संदीप धोत्रे, मंदार लष्कर यांसह अनेकांचे मोलाचे सहकार्य असते. अध्यक्ष धोत्रे म्हणाले, नवभारत मित्र मंडळातर्फे दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या संदेश, सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो आणि यावर्षी आम्ही मतदानाविषयी संदेश दिला आहे.
नागरिक अनेक आहेत. पण काय होतं की मनात असून सुद्धा बऱ्याच वेळेला त्यांना मतदान करता येत नाही. कारण काय, तर चक्क मतदान यादीतूनच त्यांचं नाव गहाळ झालेलं असतं. मग आता काय करायचं? पण मग अशा वेळेला आमच्या वैयक्तिक आर्थिक व्यवहारांशी जर आधार कार्ड जोडणी आवश्यक मानली जाते, तर मग मतदानाच्या वेळेला का नाही? आणि मग मतदान होत नाही, मतदान होत नाही याला जबाबदार कोण? शासन की नागरिक? आणि जर नागरिकच जबाबदार असतील की मतदान व्हायलाच हवं, तर मग मला सांगा की शासनानं यासाठी कोणते नियम, अटी, योजना हे काय केलंय? मी नव्हे नव्हे, आम्ही सगळे नागरिक आज शासनाला जाहीर विनंती करतो की सरकारनं काहीतरी उपाययोजना करावी आणि आधार कार्ड हेच मतदान कार्ड म्हणून ग्राह्य धरलं जाईल आणि मतदान केलेली व्यक्तीच शासनाच्या योजनांची लाभार्थी होईल, असं काहीतरी करावं. त्यामुळे काय होईल की मतदानाची टक्केवारी वाढेलच, पण मतदान प्रक्रियेतील सर्व घोटाळे सुद्धा संपुष्टात येतील आणि मग आमच्या सर्वच हक्क आणि कर्तव्यांचं प्रतिनिधित्व करणारं एक राष्ट्र एक कार्ड हे स्वप्न सत्यामध्ये साकार होईल. जय हिंद.
नवभारत मित्रमंडळातर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नवभारत मित्रमंडळाजवळ 48 वर्ष झालेले आहेत आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळे संदेश, सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो मंडळातर्फे आणि यावर्षीही आम्ही मतदानाविषयी संदेश देत आहोत.
हां, नवभारत मित्रमंडळातर्फे मी अमोद चिटणीस. यावर्षीची आमची जी थीम आहे ती मतदान करण्याविषयी आहे.
की लोक मतदान करताना थोडंसं हे करतात, पण लोक गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात त्या घेण्यासाठी लोकांची रांग लागते. आम्ही ह्या साईडला मतदानाविषयी आम्ही मत मांडलेलं आहे की मतदान करण्याची लोकं कमी असतात आणि ह्या साईडला आम्ही मत हे मांडलेलं आहे की योजना ज्या घेण्यासाठी लोकांची लाईन लागलेली असते, त्यामुळे लोकांनी मतदान करावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की गव्हर्नमेंटच्या ज्या आपल्या ज्या मतयादीत जी नावं नसतात त्याबद्दल आमचं गव्हर्नमेंटला सुचवणं असं आहे की जे आपलं आधार कार्ड आहे त्याचाच उपयोग वोटिंग कार्ड वगैरे असा करून एक वन नेशन वन कार्ड अशी योजना गव्हर्नमेंटने चालू करावी.